नमस्कार, मी नागेश होळकर. यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी एक विषय घेऊन आलो आहे निवडणुकीचा. सध्याचा काळ निवडणुकीचा आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे. त्यामुळे मतदारांनो जागृत व्हा, मतदान करा. जागृत व्हा, मतदान करा. मतदान करणे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. देशासाठी, आपल्या भारत देशासाठी, भारत देशाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी अवश्य मतदान करा. त्या दिवशी बरोबर उपस्थित राहा आणि मतदान करा, कारण मतदानापासून वंचित राहू नका. असं समजू नका की त्या दिवशी सुट्टी आहे म्हणून मी कुठेतरी एन्जॉय करतो, कुणी कुठेतरी जातो, असं नका म्हणू. कारण मतदान करणे हे तुमचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. कोणासाठी नाही, पर फक्त देशासाठी तुम्ही मतदान करा. जागृत व्हा, जागृत व्हा मतदारांनो, मतदान करा. आणि असंही समजू नका मी एकट्याने मतदान नाही केलं तर काय होणार आहे, बाकी सगळे करतील ना, पण असं समजू नका. कारण मतदान करणं हे कर्तव्य आहे. तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही भारतात राहत आहात, म्हणून देशासाठी, आपल्या भारत देशासाठी अवश्य मतदान करा. कंटाळा करू नका, आळस करू नका आणि निर्भीडपणे, कोणाला न भीता निर्भीडपणे तुम्हाला ज्याला मतदान करायचं आहे तुम्ही त्यालाच मतदान करा, परंतु अवश्य मतदान करा. मतदारांनो मतदान करा, मतदान करा. मतदान करसाल, तुम्ही भारताचे नागरिक आहे हे सिद्ध करा आणि तुम्ही अवश्य मतदान करा. मतदान करा, मतदान करा. माझे एवढंच सांगणं आहे की तुम्ही भारताचे नागरिक आहेत, त्यासाठी तुमचं हे राष्ट्रीय कर्तव्य तुम्ही पार पाडा. कोणाला न भीता निर्भीडपणाने मतदान करा, मतदान करा, मतदान करा. धन्यवाद.